लोकसभा निवडणूक आणि विधानसभा निवडणूक दरम्यान सत्तेत येण्यापूर्वी महायुती सरकारने शक्तीपीठ महामार्ग कोणत्याही परिस्थितीत होणार नाही असे सांगितले होते, पण आता त्यांचे सरकार बहुमतात आल्यामुळे त्यांची भूमिका बदललेली आहे. त्यामुळे येत्या 12 मार्चला मुंबईच्या विधान भवनावर कोल्हापूर सांगली जिल्ह्यातील 12,000 शेतकऱ्यांचा भव्य मोर्चा काढणार असल्याची माहिती काँग्रेसचे आमदार सतेज पाटील यांनी पत्रकार परिषदेत दिली. कोल्हापूरच्या अजिंक्य तारा कार्यालयावर झालेल्या या बैठकीला संपूर्ण जिल्ह्यातील शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. दरम्यान आमदार राधाकृष्ण पाटील हे आज कोल्हापूर दौऱ्यावर आले होते. याबाबत माध्यमांशी बोलताना ते म्हणाले, याविषयी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सक्षम असून तेच याची भूमिका स्पष्ट करतील असे सांगितले.
शेतकरी एकजुटीचा.
12 तारखेला 10,000 लोकांचा मोर्चा हा विधान भवनवर घेऊन जायचं नियोजन आम्ही केलेलं आहे. कोल्हापुरातून किमान 4,000 लोक कोल्हापूरमधून या ठिकाणी येतील. कोल्हापूरमध्ये हा रस्ता रद्द झाला असं बोललं जातं, परंतु दुसऱ्या बाजूला सत्तेतलेच एक आमदार हा रस्ता झाला पाहिजे ही भूमिका मांडताय. त्यामुळं या सगळ्या बाबतीत एक संभ्रम अवस्था निर्माण झालेली आहे आणि म्हणून हा मोर्चा आम्ही 12 तारखेला विधान भवनवर घेऊन जाऊ. भूमिका घेतात आणि आज ते वर्तमानपत्रात आम्ही वाचलं की 2 आमदारांनी याला पाठिंबा दिलेला आहे. माझी विनंती आहे की कुणी पाठिंबा जाहीर केला हे जाहीर करावं, लोकांनाही कळेल की आमची जमिनी काढून घेण्यासाठी कोण तत्परतेनं काम करते.
राजेश क्षीरसागर यांनी.
माझी त्यांना विनंती आहे की 100 कोटीचे रस्ते कोल्हापूर शहरात आले होते, त्याच्यावर लक्ष द्यावं. अजून एक 200-400 कोटी आणून कोल्हापूर शहरातले रस्ते दुरुस्त करावेत. ह्या 86,000 कोटीमध्ये अंबाबाईचा मंदिराचा विकास असेल, तुळजा भवानीचा विकास असेल किंवा जी जी मंदिरं या रस्त्यावर जोडली जाणार असं म्हणतात त्याच्यासाठी त्यांनी पैसे खर्च करावेत. मग 1-2 शेतकरी 100मधला एखादा शेतकरी उभा करायचा आणि त्याला पुढं करायचं, याचा अर्थ राहिलेले सगळे 98% लोकांना मान्य असं नाही आहे. हे एक षडयंत्र आहे, एखाद्याला पुढं करायचं. आणि जे आज लोक यामध्ये होय म्हणतायत त्यांनी ऑब्जेक्शन दिलेले आहेत एक वर्षापूर्वी लेखी स्वरूपात ऑब्जेक्शन. ज्यावेळी या हरकती नोंदवायच्या होत्या त्यांची लेखी हरकती आहेत आमच्याकडं की त्यावेळी नको. मग आत्ता त्यांची भूमिका का बदलली, त्यांच्यावर दबाव आणला का किंवा त्यांना वेगळं काय या ठिकाणी सांगण्यात आले का, असा प्रश्न आहे. लोकशाहीमध्ये मोर्चा काढायला बंदी आहे असं मला आज तरी अजून वाटत नाही. अजून लोकशाही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला दिलेली अजून अबाधित आहे असं आम्ही या देशामध्ये राज्यामध्ये मानतो. त्यामुळं बंदी करायचं काय कारण आहे असं मला वाटत नाही. कोल्हापूर पुरता नाही, आम्ही ज्यावेळी हे हातात घेतलं त्यावेळी अख्ख्या शक्तीपीठचा विषय हातात घेतलेला आहे. त्यामुळे आम्ही अख्ख्या शक्तीपीठ हा गरजेचा नाही, विरोध म्हणण्यापेक्षा हा गरजेचा नाही, कारण की रत्नागिरी नागपूर पॅरलल हायवे आहे ना, समृद्धी चालू होऊन 2 वर्ष झालं, 500 कोटीचा टोल फक्त समृद्धीमध्ये 2 वर्षात गोळा झालेला आहे. 90 वर्ष लागतील समृद्धीचा पैसे या ठिकाणी मिळणार. मग आहे ते रस्ते तुम्ही जे बांधलेले आहेत त्याचे फायनान्शियल वायबिलिटी कुठली होत नाही. आणि नागपूरमधनं जो गोव्याला जाणार आहे तो विमानानं जाईल ना. शक्तीपीठ सारखे असे काही प्रकल्प, समृद्धी यासारखे प्रकल्प, हे लिनियर प्रकल्प अशा पद्धतीची तरतूद करून त्याला वाटेल ते या ठिकाणी मोजमाप लावायचा असा निर्णय शासनाचा या ठिकाणी दिसतोय. त्यामुळे आम्हाला कम्पेन्सेशन या विषयाकडे आम्ही गेलेलोच नाही, कारण की आम्हाला मुळात हे द्यायचंच नाही.
शक्तिपीठ झालं पाहिजे ही बहुतांशी लोकांची मागणी आहे. एखाद्या जिल्ह्यामध्ये, एखाद्या तालुक्यामध्ये त्या संदर्भात विरोध असू शकतो, परंतु सरकारला हा प्रश्न प्रतिष्ठेचा करायचा नाही आहे. यामध्ये ज्या ज्या भागातून शक्तिपीठाच्या अशा संदर्भामध्ये जास्त विरोध आहे, तीव्रता असेल, तिथे अलाइनमेंट बदलता येईल का, अशा संदर्भात सुद्धा सरकार विचार करतं आहे ना. मला वाटतं की माननीय मुख्यमंत्री महोदय या बाबतीमध्ये अतिशय संवेदनशील आहे आणि लोकांच्या इच्छेविरुद्ध, लोकांचा विरोध डावलून काही करण्याची भूमिका त्यांची अजिबात नाही.